एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही कोबीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अप्रतिम लागते, चविष्ट होते आणि एकदम बनवायला खूपच सोपी आहे. काय करायचं, कोबी आपला कापून घ्यायचा. आपण ज्या पद्धतीने कापतो ना त्या पद्धतीने तुम्ही कापून घेऊ शकता. मी इथे उभा उभा कोबी चिरून घेतलेला आहे. काही जण त्याचे चौकोनीही काप करून घेतात. आता काय करायचं, कोबी कापून झाल्यानंतर पाण्यामध्ये हा भिजत ठेवायचा. भिजत ठेवल्याने काय होतं, ह्याचा उग्रपणा पण थोडासा कमी होतो आणि तो जरा कडक होतो. जर कसं थोडासा शिळा वगैरे असेल किंवा मऊ पडलेला असेल ना तर तो कडक होतो छान. तोपर्यंत काय करायचं, बाकीचं चिरून घ्यायची भाजी. तर इथे मी आता एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो घेऊन झाल्यानंतर इथे मिरच्या तिखटपणासाठी घालणार आहे. याच्यामध्ये तिखट मसाला वगैरे काहीही घालायचं नाही आहे. तर मी ते हिरवी मिरची घालणार आहे. तर हिरव्या मिरच्या साधारण मी इथे चार पाच चिरून घेतलेल्या आहेत. कोबी जो घेतलेला आहे तो मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. अर्धा किलो कोबीच्या प्रमाणात मी करते आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता पाण्यामध्ये भिजवून ठेवला. ह्याच्यामध्ये चव येण्यासाठी थोडासा हिरवा वाटाणा घेतलेला आहे, ओला वाटाणा, जो एक साधारण अर्धी वाटी असेल. आणि कोथिंबीर, कोथिंबीर हवी कारण की कोबी कसा उग्र असतो, त्याला उग्र वास येतो ना. तर काय करायचं, कोथिंबीर जेवढी जास्त घालता येईल तेवढी घालायची. कोथिंबीरच्या वासाने कोबीचा उग्र वास कमी होतो. आता काय करायचं, हे सगळं झाल्यानंतर पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं. तेल साधारण तीन ते चार चमचे घेतलेले आहे मी फोडणीसाठी. त्याच्यामध्ये चमचाभर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की मग ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. इथे आपण कांदा घालणार नाही आहोत. तुम्हाला जर कांदा हवा असेल तर तुम्ही कांदा किंवा बटाटासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घातला, नंतर मग टोमॅटो घालून घेतला. आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं एक मिनिटभर. हे परतून झालं ना की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. ह्याच्यामध्ये बाकी काहीही घालायचं नाही आहे, कुठलेही मग मसाले घालायचे नाही आहेत ह्याच्यामध्ये. आपण हिरव्या मिरचीनेच त्याला तिखटपणा आणणार आहोत, त्यामुळे बिलकुलही कुठला मसाला घालायचा नाही आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा. वाटाणा घालून झाला की मग ह्याच्यामध्ये जो आपण कोबी चिरून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. असा उभा उभा चिरलेला कोबी दिसायला खूप छान दिसतो, म्हणून मी कायम असा उभाच कोबी चिरते. जर का तुम्ही कोबी जर चौकोनी चिरत असाल तर चौकोनी चिरूनही छान भाजी होते. आता हे छान सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं एकदा व्यवस्थित सगळ्या बाजूने की मग ह्याच्यावरती काय करायचं, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. मग मीठ घालून घ्यायचं आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट जे आहे ते साखर आहे. ह्याच्यामध्ये एक चमचाभर साखर घालायची. साखरेमुळे काय होतं, या कोबी जो आहे तो गोड होत नाही भाजी, पण जे टेस्ट आहे ना ती बॅलन्स होते. त्यामुळे एक छोटा चमचा साखर घालून घ्यायची आणि मग छान पुन्हा एकदा व्यवस्थित सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण बिलकुलही पाणी घालणार नाही आहोत. पाणी घातलं तर काय होईल, कोबी जो आहे तो म्हणजे पानचट होईल त्याची भाजी. त्यामुळे वरून पाणी नाही घालायचं, आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. सगळं छान व्यवस्थित हे झालं, परतून झालं की ह्याच्यावरती ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी घालायचं. म्हणजे ह्या पाण्याची जी वाफ होते ना त्या वाफेवरती आतला कोबी जो आहे तो शिजून जातो. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं पानसट होतो डायरेक्ट कोबी, कोबीमध्ये पाणी घातलं तर. आता एक दहा मिनटं असंच ठेवायचं आणि नंतर ते पाणी काढून टाकायचं. त्या पाण्याची वाफ आतमध्ये आलेली असते, त्यामुळे त्याचंही थोडंसं पाणी असतंच आपल्या कोबीमध्ये. आता हे पूर्णपणे पाणी जे आहे कोबीतलं ते आटेपर्यंत आपण असं एक पाच मिनटं कॉन्स्टंट हलवत राहायचं. भाजी इथे पूर्णपणे शिजलेली आहे, पण आतलं पाणी पण आटून गेलं पाहिजे, त्यामुळे पाच मिनटं कॉन्स्टंट हलवत राहायचं. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर अगदी शेवटी घालायची, म्हणजे तिचा वास मरत नाही. आधी जर का कोथिंबीर घातली तर मग त्याचा वास मरून जातो, त्यामुळे कोथिंबीर अगदी शेवटी घालायची आणि छान व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. नंतर साधारण पाच ते सहा मिनटं कॉन्स्टंट हलवत राहील ना की भाजी छान शिजते. एकदा तुम्हीही अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप अप्रतिम होते, पटकन होते आणि चविष्ट होते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा छान आणि साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.